Sanjay Raut यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाचे प्रकाशन झाले. त्यांनी या पुस्तकामध्ये अनेक राजकीय घटनांवरती भाष्य केले आहे. Sanjay Raut म्हणजे शिवसेनेचा आवाज, बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत सावलीसारखा राहिलेला शिवसैनिक अशी राऊत यांची ओळख आहे. Sanjay Raut यांनी narendra modi, amit shah, एकनाथ शिंदे यांच्याविषयी धक्कादायक किस्से आपल्या पुस्तकामधून मांडले आहेत. या पुस्तकामुळे राजकीय वर्तुळामध्ये आरोप प्रत्यारोपांचे युद्ध सुरू झाले आहे. पण राऊत यांनी या पुस्तकामध्ये असं काय लिहिलंय, लिखाणामुळे एवढी राजकीय खळबळ का माजली आहे, एकूणच आपण हे सगळं प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Sanjay Raut यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाचे प्रकाशन झाले आणि देशाच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली. narendra modi, amit shah, शरद पवार अशा दिग्गज नेत्यांविषयी त्यांनी खळबळजनक दावे आपल्या पुस्तकामधून केले आहेत. शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांची मदत जर झाली नसती तर मोदींना अटक झाली असती असा दावा Sanjay Raut यांनी आपल्या पुस्तकातून केला आहे. पंतप्रधान होण्या अगोदर narendra modi यांच्यावरती गोध्रा हत्याकांडाची केस सुरू होती. amit शहांना अटक झालेली होती आणि सततच्या चौकशांमुळे मोदींना कधीही अटक होऊ शकते अशी परिस्थिती होती. त्यावेळी केंद्रीय पातळीवरती यासाठी हालचाली सुरू झाल्या होत्या, पण शरद पवारांनी आणि बाळासाहेब ठाकरेंनी पाठिंबा दिला, मोदींची बाजू घेतली. निवडून आलेल्या मुख्यमंत्र्याला अटक करणे योग्य नाही असे मत पवारांनी कॅबिनेटमध्ये मांडले होते आणि सर्वांनी त्याला मूकसंमती दिली होती आणि यामुळेच मोदी तुरुंगात जाण्यापासून वाचले असं राऊतांनी लिहिले. Sanjay राऊतांचा दुसरा मोठा गौप्यस्फोट म्हणजे amit shah एका खून प्रकरणामध्ये आरोपी होते, त्यांना तडीपार करण्यात आलं होतं. सीबीआयचा शहांच्या जामिनाला विरोध होता. स्वभावाप्रमाणे शरद पवारांनी त्यांना मदत केली, पण शहा हा उपकार विसरले. amit shah यांनी गुजरात दंगलीमध्ये हिंदुत्वासाठी केलेल्या कामाची शिक्षा भोगत असल्याची दर्दभरी दास्तान बाळासाहेबांना ऐकवली. तुम्ही बोललात तर न्यायमूर्ती आहे तुमचं ऐकतील असं शहा म्हणाले. बाळासाहेबांनी संबंधित व्यक्तीशी संपर्क साधला आणि म्हणाले, तुम्ही कोणत्याही पदावर असाल पण तुम्ही हिंदू आहात हे विसरू नका. या एका फोनमुळे शहा यांची राजकीय आणि वैयक्तिक अडचण दूर झाली असं Sanjay Raut म्हणतात. Sanjay Raut यांच्या या गौप्यस्फोटा इतकाच खळबळजनक विधान म्हणजे एकनाथ शिंदे यांनी राऊतांना अटकेपूर्वी फोन केला होता. त्यावेळी एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. शिंदेंनी मला अटक होण्यापूर्वी मी amit शहांना बोलू का असे विचारले, पण राऊतांनी मला त्याची काहीच गरज नाही, मी तुरुंगात जाईन, जरी मान उडवली तरी मी झुकणारा माणूस नाही हे सर्वांना माहित आहे, मला अटक होणार, मी तुरुंगात जाईन, तुम्ही वर बोलला तरी मी तुमच्या पक्षात येणार नाही असं राऊतांनी सांगितलं. राऊतांच्या या पुस्तकातील माहितीमुळे खळबळ माजल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी राऊत कोण आहेत, कोणी मोठ्या व्यक्ती आहेत का असा टोला लावला. पत्रकारांशी पुस्तकाविषयी बोलत असताना मी बालसाहित्य वाचणे कधी सोडले आहे अशी बोचरी टीका केली. फडणवीसांच्या बालसाहित्य या टीकेला उत्तर देताना बालसाहित्याचा अपमान आहे, सरकार बालसाहित्याला पुरस्कार देतं असं राऊत यांनी म्हटलंय.
सध्या Sanjay Raut यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकामुळे राजकारण चांगले ढवळून निघाले आहे. अनेक वाद चव्हाट्यावरती आले आहेत. सत्तेत असो किंवा विरोधात राजकीय व्यक्ती एकमेकांना कशी मदत करतात हे जनतेसमोर आले आहे. पण राऊतांचं हे पुस्तक राजकीय दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न आहे की सत्य सांगण्याचा, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तुम्हाला या प्रकरणाबद्दल, तुम्हाला या पुस्तकाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.